तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी जयेश आणि आज मी तुमच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण अखेर आला आहे. लाडक्या बहिणी योजनेचा पंधरावा हफ्ता तुमच्या बँक खात्यात जमा झाला आहे. ही खरंच आपल्या सर्वांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता काही बहिणींच्या मनात एक प्रश्न असेल की ज्यांनी अजूनही ई केवायसी पूर्ण केलेले नाही त्यांना पैसे मिळाले असतील का? तर बहिणींनो, तुमच्यासाठी एक अजून आनंदाची बातमी आहे. अनेक अशा लाभार्थींना देखील पैसे मिळाले आहेत ज्यांनी अद्याप ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. होय, हे खरं आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. त्यामुळे आता तुम्हाला एकच काम करायचं आहे. तात्काळ तुमचे बँक खाते तपासा. तुम्ही तुमचा मोबाईल ॲप, इंटरनेट बँकिंग किंवा जवळच्या बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून हे तपासू शकता. तुम्हाला तुमच्या खात्यात पंधराव्या हफ्त्याची रक्कम जमा झालेली नक्कीच दिसेल. जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तुमच्या आनंदाचे क्षण आमच्यासोबत शेअर करा. आणि हो, ज्या बहिणींना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी थोडी वाट पाहावी. काही तासात किंवा दिवसात ते देखील जमा होतील. आणि हो, ज्या बहिणींनी ई केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यायची आहे. ई केवायसी कशी करायची याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट्समध्ये दिलेली आहे. ही माहिती जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.